कळस येतोय आणि पाचशे पाच लाखाहून अधिक लोक जे आहे ते पवारांच्या विरोधात आहे असं देखील वक्तव्य केलेलं आहे त्यांनी आकडेवारी सह.
दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादीचा त्या मतदारसंघामध्ये विजय झाला. सातत्याने बारामती लोकसभा हा विकास कामांच्या निमित्ताने हा राष्ट्रवादीकडे राहिलेला आहे आणि म्हणून त्यांचा वैयक्तिक अजेंडा शिवतरे जर चालवत असतील तर त्यांना योग्य समज ही मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे. आम्ही देखील अनेक असे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी वातावरण मग गढूळ करू शकतात.
अजितदादा नेहमीच बोलत आले, याला पाडा त्याला पाडा, चीड आणि राग असेल या येणाऱ्या
कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अजितदादांनी एक इशारा दिला होता शिवतारेंना आणि त्याचाच हा राग आता काढतायत का शिवतारे?
एक आणि आता संकेत दिले का निवडणुकीत?
त्यावेळेला आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वर व्यक्तिगत खालच्या पातळीची टीका ही तत्कालीन मंत्री राज्यमंत्री विजय शिवतरे यांनी केली होती आणि त्याला प्रतिआव्हान हे माननीय अजितदादांनी दिलं होतं की तुझा आवाका किती, तू बोलतोस किती, यावेळेला तू कसा आमदार बनतोस. ही ज्या वेळेला विजय शिवतरेंनी आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय साहेबांवर अत्यंत खालच्या पातळीची टीका केली होती त्यावेळेला ते आव्हान अजितदादांनी दिलं होतं आणि संपूर्ण MAHARASHTRA ला माहिती आहे की अजितदादा जे बोलतात ते त्यांनी त्यावेळेला करून दाखवलं.
सर, आताच बातमी नवीन येते की वरिष्ठ.
तर मी त्याचं स्वागत करतो. माझी हीच विनंती राहील माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांच्या पक्षाचे नेते हे वारंवार राष्ट्रवादीची जी श्रद्धास्थानं आहेत, जे स्वाभिमानाची स्थानं आहेत, मग ती बारामती लोकसभा असेल, रायगड लोकसभा असेल, माननीय आमचे अजितदादा असतील, माननीय सुनील तटकरे असतील, यांच्यावर सातत्याने शिवसेनेचे काही वाचाळवीर नेते हे आघात करत असतात. मग त्याला चोख प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आम्ही देऊ शकतो.